तर नमस्कार मित्रांनो, आपल्याकडे एक टू व्हीलर बनवायला आलती आपल्या गॅरेजवर, काकडे सर्व्हिस सेंटरला. गाडीची कंडिशन बघून घ्या, गाडीचा कसा अवतार झालेला आहे ती. आता गाडीवर रॅम्पवर उचलायला चालू आहे. गाडी अशी पार उकंडीवर लावलेली होती 1-2 वर्ष. तर आपल्यापाशी सर घेऊन आले, ते आले नाहीत अजून. ते आल्यावर त्यांना आपण बोलू. आपण गाडीची कंडिशन बघा. आता गाडीचं आपण टोटल क्लिअर काम करायचं आहे. गाडीला अख्खी बॉडी फिट करायची आणि स्प्रेनं कलर करायचा. बघा, ते कोंबडीचे पक बिक समजे वायर बिर तुटलेले काहीच नाही राहिलेलं गाडीचं, अशी नुसती खुळखुळा झाली या. आता काम केल्यावर आपली बघा गाडी कशी दिसती. आणि म्हणतात लोक 3500, 4000, असं काही नाही, फेक असतं. जे मटेरियल जेन्युअन आहे ना, त्याचे पैसेच लागतात. आता बघा गाडी कशी दिसायली या. या गाडीला टोटल खर्च 4,500 ते 5,000 रुपये आला या. तर गाडीची कंडिशन पाहू शकता तुम्ही, गाडीचं काम कसं झालंय काय नाही. अहो शेठ, ओरिजिनल मटेरियल म्हणल्यावर पैसे लागणारच ना. ते तुम्ही व्हिडिओ बघता, 3000त गाडी नवी, 3500त गाडी नवी, असं काही होऊ शकत नाही ना. जे मटेरियल लागणार आहे ते लागणारच आहे ना. ओरिजिनल टाका, लोकल टाकल्यावर कमी होऊ शकतं. असं काही नाही की 3000त नवी होणार या. नमस्कार मित्रांनो, त्या बहीण आपल्यापासून लांबून गाडी आणली होती आपल्या इंस्टाग्रामवर व्हिडिओ बघू बघू. तर यांनी गाडी आणली, गाडीची कंडिशन अशी होती, तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे गाडी. ह्यांचा एक मेन उद्देश होता, गाडी आपली जुनी आहे, ह्यांना गाडी काही येत नव्हती, ती आपली शेतात यायला जायला गाडी आपली नॉर्मल चालू करायची होती. आणि गाडी अशी कंडिशन मध्ये होती की भरपूर खर्च येत होता. सरांचं म्हणणं एवढंच होतं की रनिंग मध्ये गाडी चालाव आणि जेवढं कमी बजेटमध्ये होईल तेवढी गाडी आम्हाला रिपेअर करून द्या. तर आपण त्यांची गाडी रिपेअर केलेली, तुम्हाला व्हिडिओ टाकलेला आहे, ती तुम्ही व्हिडिओ जाऊन बघू शकता. सर, गाडी तुम्हाला आता कशी वाटली?
मला सर चांगली वाटली. गाडी पहिली अशी रानात लावली होती उखंड्यावर.
उकंड्यावर लावलेली होती. बघा, तिची वायरिंग पार समजी तुटलेली होती, उंदरं बिंद्र गाडी समजे निघाले, कोंबड्याचे पक्क सुद्धा निघालेले तुम्हाला दाखवले मित्रांनो. सर, तुम्हाला कशी वाटली गाडी काम केलेलं?
काल गाडी अगदी छान केली आणि काकडे श्रीला अवश्य सगळ्यांनी इथं भेट द्यायची. धारूरमध्ये आहे.
किल्ले धारूरमध्ये आपलं गॅरेज आहे तेलगाव रोडला. तर सर्व्हिसिंगला कुणाला गाडी करायची असेल तर बिंदास घेऊन या काकडे सर्व्हिस सेंटर. सर्व्हिस सेंटरला गाडीचं काम करायला यावंच लागतंय. क्वालिटी क्वांटिटी भरपूर भेटणारच, पण यावं. तर नमस्कार मित्रांनो, आपल्याकडे एक टू व्हीलर बनवायला आलती आपल्या गॅरेजवर, काकडे सर्व्हिस सेंटरला. गाडीची कंडिशन बघून घ्या, गाडीचा कसा अवतार झालेला आहे ती. आता गाडीवर रॅम्पवर उचलायला चालू आहे. गाडी अशी पार उकंडीवर लावलेली होती 1-2 वर्ष. तर आपल्यापाशी सर घेऊन आले, ते आले नाहीत अजून. ते आल्यावर त्यांना आपण बोलू. आपण गाडीची कंडिशन बघा. आता गाडीचं आपण टोटल क्लिअर काम करायचं आहे. गाडीला अख्खी बॉडी फिट करायची आणि स्प्रेनं कलर करायचा. बघा, ते कोंबडीचे पक बिक समजे वायर बिर तुटलेले काहीच नाही राहिलेलं गाडीचं, अशी नुसती खुळखुळा झाली या. आता काम केल्यावर आपली बघा गाडी कशी दिसती. आणि म्हणतात लोक 3500, 4000, असं काही नाही, फेक असतं. जे मटेरियल जेन्युअन आहे ना, त्याचे पैसेच लागतात. आता बघा.